नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. जर आपल्याला महिन्याचा पगार हा पुरत नसेल तर आपल्याला बुधवारच्या दिवशी एक रुपया अशा ठिकाणी ठेवायचा आहे, यामुळे श्रीमंतीचा योग हा सुरू होईल आणि पैसा हा दुप्पट होईल. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे तुम्ही धनवानसुद्धा होऊ शकतात. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महिन्याचा पगार हा आपल्याला पुरत नाही. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु हा पैसा आपल्या घरामध्ये आला की तो स्थिर राहत नाही. पैसा आल्यानंतर तो कोणत्या ना कोणत्या कारणातून जास्त प्रमाणामध्ये खर्च होतो. तसेच आपल्या हातातून सुद्धा जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होतो. म्हणजे आपल्या हातात अलक्ष्मी आहेत, आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आहेत, यामुळे आलेला पगार हा आपल्या घरामध्ये पुरत नाही. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपण जितके कष्ट करतो, जितकी मेहनत करतो तितका मोबदला हा आपल्याला मिळत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये वारंवार पैशांच्या अडचणी या येत असतात. गरिबी आपल्या घरामध्ये येत असते, दारिद्र्य आपल्या घरामध्ये असतं. यामुळे आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो बुधवारच्या दिवशी करायचा आहे. महिन्याच्या कोणत्याही बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही केल्यानंतर ना हळूहळू तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकायला सुरुवात होईल, पैसा हा दुप्पट होत जाईल आणि हा उपाय केल्यानंतर न तुम्हाला धनवान बनवण्यापासून कुणीही थांबवू शकणार नाही. तर पहा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे. जेव्हा महिन्याला आपला पगार येतो तेव्हा आपण पगार आल्यानंतर न त्या पगारामधले शंभर रुपये हे आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. मग आता जर तुमचा पगार हा तुमच्या अकाउंटला होत असेल तर तुम्हाला त्यातून शंभर रुपये हे ए टी एममधून काढायचे आहेत, किंवा तुम्ही कुठेतरी कामाला जात आहे आणि तिथून तुम्हाला अकाउंटला पैसे भेटत नाही, तुमच्या हातामध्ये संपूर्ण पगार भेटतो, तर संपूर्ण पगार हा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. आता घरी आणल्यानंतर न काय करायचं आहे तर ती शंभर रुपयाची नोट जी आहे तर ती आपल्याला आपल्या कुलदेवीसमोर ठेवायची आहे. कुलदेवीसमोर ही नोट ठेवल्यानंतर ना आपल्याला मनोभावेने प्रार्थना करायची आहे.
कुलदेवीला सांगायचं आहे की मी कष्ट करून ही माझ्या कष्टाचे पैसे आहेत आणि आज माझा पगार झाला आहेत आणि या पगारातला एक वाटा जो आहे तर तो मी तुझ्यासाठी घेऊन आलेला आहोत. तर तुझी सदैव कृपा ही माझ्या कुटुंबावरती अशीच राहू दे, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहू दे, अशी तुम्हाला तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ते शंभर रुपये तुम्हाला उचलून घ्यायचे आहे आणि त्या शंभर रुपयांमधले तुम्हाला अकरा रुपये जे आहेत ना ते साईडला काढून घ्यायचे आहे. आता शंभर रुपयाची नोटमधून अकरा रुपये कसे काढायचे, तर तुम्हाला कोणत्याही दुकानात जायचं आहे, दुकानामधून तिथं जाऊन तुम्हाला सुट्टे करून घ्यायचे आहेत आणि त्यातले अकरा रुपये जे आहेत तर ते तुम्हाला एक डब्बा घ्यायचा आहे आणि डब्यामध्ये कुलदेवीच्या नावाने तुम्हाला दर महिन्याला पगार झाल्यानंतर ना त्या डब्यात तुम्हाला टाकायचे आहे. आणि या डब्यात टाकताना कुलदेवीला प्रार्थना करून सांगायचं आहे की मी माझ्या पगारामधला एक हिस्सा तुझ्यासाठी बाहेर काढून ठेवलेला आहे, यामुळे तुझी सदैव कृपा माझ्यावरती राहू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करत ते अकरा रुपये त्या डब्यात टाकायचे आहेत. मग तो तुम्ही गुल्लक पण घेऊ शकतात किंवा एखादा डब्बा तुम्ही घेतला तरीही चालेल. डब्याला झाकण लावून तुम्हाला कुठेतरी ठेवून द्यायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पगार आल्यानंतर ना सेम तुम्हाला उपाय करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय हा तुम्हाला बुधवारच्या दिवशीच करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, बुधवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर ना तुम्हाला एक तांब्याचा कलश जो असतो तो स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर ना तो तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामधून भरून घ्यायचा आहे. भरून घेतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तो कलश तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. ठेवताना त्याला खाली एक तांदळाचं आसन द्या. आसनावरती तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे. कलशावरती एक स्वस्तिक काढायचा आहे आणि पाच रेषा तुम्हाला काढायच्या आहेत. स्वस्तिक काढताना चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून तुम्हाला द्यायच्या आहेत. एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर एक रुपयाचं एक नाणं हे तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. एक रुपया हा उजव्या हातात घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तीन वेळा श्रीसूक्त जे आहेत तर ते तुम्हाला म्हणायचं आहे आणि यासोबतच तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र हा म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा आहे. हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये भेटून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केला तरीही चालेल. श्रीसूक्तसुद्धा स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये दिलेला आहे. तर तुम्हाला तीन वेळा श्रीसूक्त त्या एक रुपयावरती आणि त्याचबरोबर एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते एक रुपयाच्या नाण्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मनोमन तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला, धनाच्या लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी भरपूर कष्ट करतो, भरपूर मेहनत करतो, तरीसुद्धा मला महिन्याचा पगार हा पुरत नाही. जर तुम्ही शेती करत असाल, शेतीतून तुमचं उत्पन्न येत असेल तर तरीही तुम्हाला ते पुरत नसेल तर तसं तुम्हाला सांगायचं आहे. किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करत असेल तर तो व्यवसायामधून पैसा येतो तो टिकत नाही असं तुम्हाला मनोभावेने माता लक्ष्मीला प्रार्थना करून सांगायचं आहे. आणि गणपती बाप्पांना सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते अभिमंत्रित झालेलं एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचं आहे आणि वरून एक प्लेट तुम्हाला ठेवून द्यायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी पुन्हा सकाळी लवकर उठायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला उपाय करायचा आहे. पुन्हा एक रुपयाचा एक नाणं घ्यायचं आहे आणि अगदी सांगितल्याप्रमाणे सेवा तुम्हाला करायच्या आणि तुमची इच्छा व्यक्त करून पुन्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं टाकायचं. आता हे एक रुपयाचं नाणं आपण अगोदर टाकलेलं होतं बुधवारच्या दिवशी, ते पुन्हा काढायचं नाही, त्याच पाण्यामध्ये दु-, दुसरं नाणं टाकायचं आहे. असं अकरा दिवस तुम्हाला करायचं आहे. म्हणजे बुधवारपासून तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायचा आहे. कंटिन्यू पुढे अकरा दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अकराव्या दिवशी अकरा नाणे जे आहेत तर ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर बाराव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ते अकरा रुपयाचे जे नाणे आहेत ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत, एक लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आहेत. यानंतर त्यात कलशामधलं जे पाणी असणार आहे ते पाणी तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. तुमच्या सर्वांच्या आंघोळीमध्ये थोडं थोडं टाकायचं आहे. उरलेलं पाणी हे तुम्हाला एखाद्या झाडाला घालून द्यायचं आहे. आता हे अकरा रुपये जे आहे ते एक लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ठेवायचे आहेत, हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर जर तुम्ही कधीही तुमच्या कुलदेवीला जाणार असेल तर तेव्हा तुम्हाला ती पोटली सोबत घेऊन जायची आहे आणि हे अकरा रुपयाचं गुप्त दान जे आहेत तर ते तुम्हाला तिथे मंदिरामध्ये करायचं आहे. आता तुम्हाला कुलदेवीला जाणं शक्य नसेल तर तुमच्या घराजवळ जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही गुप्तदान हे अकरा रुपये करायचे आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिला उपाय महिन्याचा पगार झाल्यानंतर ना अकरा रुपये हे आपल्या डब्यात काढून ठेवायचे आहे तुमच्या कुलदेवीच्या नावाने.
तर ते एक वर्ष झाल्यानंतर किंवा तुम्ही जेव्हा पण तुमच्या कुलदेवीला जाणार असेल तेव्हा तो डब्बा तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या कुलदेवीलाच तुम्हाला गुप्तदान करायचं आहे. ते तुम्हाला इकडे तिकडे कुठल्याही मंदिरामध्ये तुम्हाला दान करता येणार नाही, ते तुमच्या कुलदेवीलाच तुम्हाला करायचे आहे. मग तुम्ही दोन वर्षांनी गेले, पाच वर्षांनी गेले तरीही चालेल, परंतु ते तुम्हाला तुमच्या कुलदेवीलाच तुम्हाला दान द्यायचे आहे. हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा आणि चमत्कार बघा. श्रीमंतीचे योग हे तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होतील, पैसा हा दुप्पट होईल आणि हा उपाय तुम्हाला धनवान सुद्धा बनवेल. इतका प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्कीच आजपासून सुरू करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.